मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, काना गो, सांग तुझं काय मन हाय.
चला, चला, चला. नहीं, पैसा पैसा नहीं, कागज से फाड़ो तो.
ए, तुम टिकट देने के लिए है क्या इधर?
हाँ, टिकट. चलो चलो चलो, जल्दी चलो.
हाँ.
चलो चलो चलो, टाइम नहीं है, छूट जाएगा गाड़ी, चलो.
हाँ, चलो चलो.
ए, चलो, गाड़ी छूट जाएगा, चलो चलो.
महिन्यान कवा तरी मी अर्धा किलो मटण आणला ते. ही पोरा एवढे खाल्लं ते. ते खत पण नाही.
नाही, मला इच्छा नाही आली ग करू.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर चला, आपली मॉर्निंग झालेली आहे, तर मुलांची तयारीसुद्धा करून त्यांना शाळेत पाठवलेली आहे आणि आत्ता आम्ही चाललेले आहेत म्हशाच्या जत्रेला. तर चला, आपण तिकडे जाऊ, तिकडे जाऊनच भेटू. माझ्या मिस्टर आणि मी चाललेले आहे. तर
पटापट.
तर लोकची चावी बघा काय झाली. लाव पटापट. आता आम्ही निघालेलो आहेत, आम्ही दोघं गाडीवर चाललेलो आहे. तर चला, तिकडे जाऊनच. आम्ही आलेलो होतो ATM मध्ये पैसे काढायला. आता बघून द्या मिस्टर किती पैसे काढतात. जाम पैसे आहेत. आमच्या ताई दिसलेल्या आहेत, या बघा इकडं. ताई, कशा आहात? कुठे इथं आहे कारखाना? हा, इथं घरी चाललोय. हा, इथून रस्ता बंद केला काय? आम्ही आलेलो आहेत पूजाच्या घरी. तर आता आम्ही निघणार आहेत जायला.
मी त्याला लावतो बस, चाललं.
ए बाबा, डेंजर. ओ सावन, ओ सावन, ओ सावन. ए डेंजर, ए डेंजर, ए डेंजर र. ए चल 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 जेनी, जेनी चल, आम्ही चाललो. चला जत्रेला चला. आई चला, चाललो. येता का तुम्ही? ओ आई, येता का तुम्ही?
मग आमचं असलं बाबा यांचा कर.
मग चला, आम्ही चाललो. चल पूजा, निघ चल.
तो एकटा.
जेनी चल, येतस का तू? आशू येतस ना तू? येतस नाही? चल मग. हे चल गाई, चला आता आम्ही निघालेलो आहेत. पूजा निघलेली आहे. आम्ही उतरलेलो आहेत नाश्ता करायला. का पूजा, काय खाणार आहेस तू?
मी मेंदूवडा खाणार.
हो काय? मला नको काय, मी खाल्लेलं आहे. तर चला काही.
अशी हावऱ्यासारखे खातात. अशी सांगू काहीच नाही, पूजा नाही खात ना, मी बी नाही खात. यांनाच भूक लागलेली आहे जास्त. हा अशू, पटापट चल, जायला टाइम होते आपल्याला. आम्ही आलेलो आहेत. बाबा, ही खायला बसली शेंगा बिंगा खाल्ल्या बी. अरे रस्ताच नव्हता आई भेटत आम्हाला. मग इसरे इसरे झालो ना. मी कवा आल्या, मी फर्स्ट टाइम आल्या नाही, पूजाला बी माहिती नाही. गाईज, इकडं जेवण होतंय बघा. पिंटे आता आमचा कसा जेवण करतोय. पिंटे आता एक बाबा हलव हा डुकराचा मटण. हा मग तूच खा तो डुकराचा मटण, आम्ही ना बाबा खाणार, आम्हाला उपवास आहे.
तुम्हाला उपास म्हणून तर.
गाईज, इकडे बघा मस्त की सुरमई हाय आणि मांदिले आहेत आणि मस्त की जेवण चालू आहे. कुठं यान का बाबा पापलेट आहे वाटतं आणि तिकडे मटण सगळी का शिस्त.
टोपले नाही काय ते बापले तसं जात.
आलेले आहेत ना, शेंगा खायला बसलेले आहेत. हे बघा सगळे बसलेले आहेत.
ए दादा, ए बंटी, टाळून द्या.
आणि इकडे जेवण होतंय. पूजा, आपण लेट आलो ना जाम. गाईज, आम्हाला रस्ताच भेटला नाही.
काहीच ठेवला नाही.
काहीच ठेवला नाही, सगळा सप्पा. सगळे बसलेले आहेत जेवण करायला. हे बघा, पूजा बी बसली, रोशन बसलाय.
ये मटण कुठे?
मटण तो का तिकडं होतं.
नीलम मटण डोबान.
मच्छी घेऊन आलेला आहे.
यो कोरला वरले. मला. हे जे, गोलू जे.
त्यांचा जेवण ते नाही तर खाली ना ताट.
एक पुढे गेला.
गोल्या, ये इकडे बस तू.
अरे ये ना इकडं कोणी.
गोल्या, इकडे जा. तो बघ. दे ताट दे तो. हे आवरी मोठी बोटी नको मला.
जे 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 ना जे खा.
नाही, मी बकऱ्याचं मटण खाता का?
अरे हो, यो ना यो डोका.
डोका पण नाही का? रसा रसा टाका फक्त औसा.
शकटाई शिंगा टाका, शकटाई शिंगा पट्टा.
हा, शेकटाई शिंगा.
हा, शकटाई शिंगा.
बकऱ्याचं मटण नाही खात ना.
ये डोकं डोकं भारी झालं.
मग झाला मग.
आवरा बनवला तुम्ही, मग ती बोला मेहरबानी.
3200 माझे खपले.
नली बिली द्या ना त्याला. नको नको.
नका बघ ना, इकडे चालू केले ना, बघ का बोलत नली बिली दे बोलत तिला. नका, नाही खात मी.
अरे ते अशी ठेव. दाखवाल दे नली दाखवा.
अरे नल्ली कुठे गेली?
नल्या चुकल्या सगळ्या आई.
निघलेले आहेत, चाललेले आहेत मस्त की फिरायला. बघू आपण, मी तर पाळण्यामध्ये बसणार आहे पूजा आणि मी. तर ही बसतात का नाही काय माहिती नाही.
मी जाऊन आलो होतो, आता तू बी अशी मी अशी उलट्या गोलांड्या खाणार आहे.
कोण? हो का?
हा, इकडून तिकडून असं गलगल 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 गलगल.
चालन, चल चल बघू चल. या आई आता काही विसरली. चला, आपण आलेलो आहेत म्हशाच्या जत्राला. ही बघा इकडूनची म्हशाची जत्रा अशी असते. अजून आपण आतमध्ये गेलो ना, आपण रस्त्यामध्येच आहे.
खाली ती इथं नाही ना. थांब ना, थांब ना.
तर चला.
इथं म्हशी जत्रेला खाली क भेटत माहिती का?
क.
गोदरे भेटतान, चादरी भेटतान, बनाती भेटतान, इलकोत भेटतान, कुराडी भेटतान, टिकाव भेटत, पावरं भेटतान.
हा. <laughs>
ये इकडं म्हशीच्या जत्रेला जास्ती भेटतान.
हा,
खलबत्त बी येत बघ.
खलबत्त बी आहे, जाम भात खलबत्त, लंगरिया.
किती खलबत्त येत.
ये आई किती का?
घेत ना माल्यावर ठेवत. हा? अरे घेतच ना माल्यावर ठेवत बाई. नको चेचू नको, चल.
ये बघ, ये कोकंडाच्या.
नवऱ्याला.
ये 2000 चल.
2000. अरे बाबा,
चल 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 चल, ये तुझा हलवा नाही, चल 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 चल.
ओ बाबा.
2000, 2000. आवाज बंद, आवाज बंद.
आईने तोंडावर हात मारला.
मग तुझी वाव इथं वाव.
अरे माझ्या वाईच्या दोन भाकरी खाती. एक घे.
ना.
बारीकचं बघतो मी. एक घर म्हणून बोलायला राग.
वरून टाक.
बघू आपण आपण.
अरे द्यावा झे. त्याला बी आपण दाखव.
रोज ना फुटणार. चलो पुढे.
तो फुटेल बोलतोय.
काय रे बापरे.
आता झाले ब्लॉग मध्ये मी दिसलो पाहिजे विवेक पोरजी.
हा.
So thank you very much. काय तुझं नाव?
Darshana Patil.
Darshana पाटीलचा ब्लॉग सगळे बघा. Thank you, thank you.
बघा, सगळे आमचे मंडळी आहेत आणि सगळे आम्ही चाललेलो आहेत. बघा, सगळे एकत्र आहेत. बघू आता पुढे पुढे काय काय होते ते तुम्हाला ब्लॉगमध्ये मी पूर्ण शूट करून दाखवणार आहे. आणि कशी आगरी कोली लोकांची म्हसाची जत्रा असते. हे बघा, सगळीजण पाठीमागे आहेत. तर चला, ही बघा पूजा सुद्धा आहे. आणि माझी तर मुलं आलीच नाही, कसं मग त्यांना शाळेत पाठवलेली आहे. आणि गरम बी भरपूर करतंय, उन्हामध्ये आम्ही फिरतोय. आता वाजले 3:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आलेलो आहेत म्हशाच्या जत्रेमध्ये. तर चला गाईज, आम्ही आता आकाश पाळण्यात बसणार आहेत. बापरे, हे चल बघ ना.
पोरा कुठे गेली रे?
पोरा पुरं गेली माहिती.
हे कोणच नाही रे त्यान बसला. हा? होय, ते पाळण्यांमध्ये आहेत.
अरे इथे नाही रे पहिले.
हा.
ते आगरी मोशी सारखा ना, इथे रेट कमी आहे, चल.
हे, इथे रेट कमी आहे.
रेट कमी आहे, इथे कमी असते.
हो का? टॅटू टॅटू काढत ना तुला. चल या. येत नाही तुम्ही? हो, तुम्ही येता काय? तिकीट काढायला बाबा.
काढ.
काहीच आता रोशननी सगळ्यांची तिकीटं काढलेली आहेत आणि आता आम्ही आकाश पाळण्यात बसणार आहेत. हे बघा, सगळ्यांना तिकीट पूजा देते.
अरे तुझ्या जवळ ठेवायची.
नाही नाही, सगळ्यांची जाऊन एक एक द्यायचा. हो, तुम्हाला दोन कसे काय? एकच मग.
तुला पैसे किती दिले मुली?
520.
चला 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 चला.
हो माहिती आहे ना, दिला का किती जणांचं दिलं?
सात तिकीट काढले, सात.
मग आज जाणार आपण.
बरोबर ना, तुला तीन दिल ते सांगायची गरज का? तिला तीन दिल ते सांगतोय वर्षा.
हो का? हा बघा कसा डेंजर एकदम. बापरे, ए बाबा, खरोखर अटॅक येईल माणसाला. ए बाबा. इकडे बघ गाईज, हे बघा, आम्ही सगळेजण बसलेले आहेत. खूप छान वाटतं आणि खूप वरती आलेले आहेत आम्ही. ते बघा, तिकडे माझे मिस्टर सुद्धा बसलेले आहेत खाली आहेत. आणि किती उंच आहे, बाप रे. भरलेलो मी तर लय खूप डेंजर. इतकी घाबरलो का नाही, हिसाबाच्या बाहेर घाबरलो. चला मस्त की आईस्क्रीम खायला. आम्ही आईस्क्रीम घेतलेली आहे. हे बघा, खाऊन घ्या पटापट. चला, दुसऱ्या पाळण्यामध्ये बसायचं आहे. तरी खा पटापट.
हे चला, आपण बसूया इकडं. हो, तुम्ही तिकडे बसा त्याच्यात, आम्ही दोघी. ती बघा मी कशी फिरतोय, एकदम डेंजर वाली फिरतोय. फिरतात गोल गोल. नीलमताई,
थांबलो.
मी बी खाली पडलो. खूप ऊन लागतंय, खूप डेंजर ऊन आहे, खूप म्हणजे खूपच ऊन आहे. उन्हामध्ये आम्ही बसलेलो आहे.
गाईस, संध्याकाळची लय मजा येत असं संध्याकाळची, रात्री रात्री मस्त मजा येत असेल, कारण दुपारची लय ऊन लागतं तरी लोक कशी बसतात काय माहिती नाही बाबा.
हा, संध्याकाळी, रात्रीच्या खूप ऊन आहे, म्हणजे खूपच ऊन आहे.
तरी आम्हाला किती शौक पार्लर बसायचा गाईस.
बसाचा.
बाई, ऊन लागतंय बघा. मला तुम्ही दिसतच नाही गाईस. कुठं तुम्ही, कुठं तुम्ही गाईस?
खूप ऊन आहे खूप.
मला दिसतच नाही. ए, थम्सअप का, थम्सअप का, थम्सअप का.
थम्सअप काढ, एनर्जी आहे, थम्सअप पिले.
एनर्जी गाईस, लय प्यास लागली.
हे काढ पटापट, माझे हे पैसे ठेव आतमध्ये. चैन लाव, चैन लाव. घेते घेते मी. कसा वाटला? मस्त मस्त वाटला, मस्त वाटला. काहीच खूप चक्कर सारखा आणि खूप छान वाटला. ह्याच्यामध्ये तर खूप छान वाटला आम्हाला. चला आता. बापरे भाऊजी, कसा वाटला? खूप फिरलो आम्ही, खूप डेंजर पाळणी होती.
यो पाळणा होता माहित नाही काही.
म्हणजे खूप कधीतरी आल्यावर पहिला म्हशाच्या जत्राला याच तुम्ही, खूप छान आहे आणि खूप पाळणे सुद्धा आहेत, खूप छान.
पण रात्री या.
पण रात्रीच्या जास्त मजा आहे, खूप भारी वाटते, एकदम मस्त की फर्स्ट क्लास. तर चला बघू अजून आपल्याला काय काय घ्यायचं आहे.
कसं वाटतं इथे?
आणि ना उन्हाच्या आल्यावर असं मला उन्हामध्ये जायची सवय नाही, तर मला त्रास होते भरपूर. बघा आता आपण कलिंगड खाणार आहेत. ए कसा कलिंगड? आई घे तू खा.
किती येत?
बस झाला, घेतले ना तू. गाईच्या कलिंगड खायला का गा भाऊजी?
चला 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 चला. नहीं, पैसा पैसा नहीं, कागज से बाहर तो हम लोग. चलो चलो.
ए तुम तिकीट देने के लिए है क्या इधर?
हाँ, टिकट. चलो चलो चलो, जल्दी चलो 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 चलो, टाइम नहीं है, छूट जाएगा गाड़ी.
हाँ
चलो चलो, गाड़ी छूट जाएगा.
हाँ चलो चलो.
ए, चलो, गाड़ी छूट जाएगा, चलो चलो.
काय आखरी तर. चला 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 चला, एन्जॉय. चला आता आपण याच्यात बसून घेऊ. तुझ्या आता बसलेले सगळे आपली मंडळी बसलेले आहेत. म्हणजे खूपच एन्जॉय आम्ही केले. सगळ्या पाळण्यामध्ये आम्ही बसलेलो आहेत आणि सगळे आता उतरले. आता बघू, आता घरी जायला निघणार आहे. थोडाफार आपण काहीतरी घेऊ आणि मग लगेच आपण निघू. आणि इकडे बघा आमचे भाऊजी सुद्धा आहेत, सगळीजण आहेत. तर चला चला आपण बी बघू, काहीतरी घेऊ.
हळूहळू आता एवढा तुला कलर सवय.
ह्यो सुरा घेऊ काय? ह्यो कसा हा?
हे का?
हा.
350 रुपये.
किती?
350.
100-100 रुपयाचा आणले मी.
100ला नसतं ते.
तिने घेतला, तिच्या जवळ हाय.
त्याने घेतला असं.
नीट बोला, द्यायचं बोला. कितीला देणार?
300.
हा नको, 300 रुपये जास्त बोल.
ते 250 दे बरं.
हे बाई यो घेता घरण.
250 देता येत आम्हाला जायचं.
घेता कोणता मर्डर करायला मग काय?
हे उलट काती घ्यायला पाहिजे.
काती कशी द्या कात्या?
ती का ती 150ला, हे 200ला.
कुठली 150ला?
ती पलीकडची.
कमी करा. ए पूजा, मला बी काढता येतली एक काती, पण कमी करा. मला बारीकच पाहिजे का काती, ती माझी लय वजन आहे.
ती हलकी आहे का ती?
काढ बघ एक काढ मला. कितीला? 100ला दे चल, नाही ना तर मला नको.
हे सांग ताई, 250.
हे लोखंडी असतात.
हे लोखंडी आहेत?
नाही, पोलाद आहे ते.
नाही, लोखंडी असतात.
ठेव ठेव, पुरं बघू चला.
घेता चल, जाऊन दे.
कवऱ्याला.
100 बोललो. हा 100ला दोन भेटले असते. काही बी घेतलेला आहे आणि खूप कंटाळा बी आलेला आहे. आणि हा तर बघा किती मोठा घेतलेला आहे. <laughs> तर चला, आणि खूप गरम बी करते आणि ऊन तर भरपूरच आहे, खूप डेंजर ऊन आहे खरोखर. आणि पूजा तर भाऊ करते, काती घेते, काती मी तर घेतली. आणि खूप असं ना इथं ना म्हणजे पाहिजे ते आपल्याला भेटते, पाहिजे ते. तर चला, आम्ही आलो जाऊन का सांगू, माझं डायरेक्ट चार्जिंगच माझ्या मोबाईलची संपलेली. आणि इकडे बघा, आता परत इथं रोशन जेवायला बसलेला आहे, सगळी दमलेली आहेत, आता जायची तयारी चालू आहे, सगळा भरलेला आहे. हा बघा, इथं पूजा सुद्धा बसलेली आहे. अरे भाऊंचा घेतलंय. आम्ही चाललो. आई, भाऊजी, बाय बाय. मग ती जर का फोन करता ना तुला सांगता ना. हा, पुढचे 15ला येता सगळा झाल्यावर. हा हा, चालेल चालेल. गाईज, चला आता आम्ही निघालेलो आहेत. दादा बाय बाय. चल बबल्या, बाय बाय. इजी बिजी, आम्ही चाललो. हो चला. हे बघा यांचा टेम्पो. Bye bye Bunty.
हे चला, टेम्पो येतात काय?